आपण ऐकत आहात चैत्राली लिखित पैलतीर नेशील भाग बारावा. काय सांगताय भैयासाहेब, वर्तमानात येत नितीश बोलतो. आपल्या झाशीच्या राणींना चक्क लाजताही येत होतं. तो आश्चर्य व्यक्त करत बोलतो. तसं भैयासाहेब हसून मान हलवतात. तो त्यावेळी रागात गेल्यानं त्याला हे पुढे घडलेलं माहीत नव्हतं. आणि मॅडम नेहमीच आमच्यासमोर तलवार उपसून वार करायला तयार असायच्या, प्रेमात असतानाही. तो हळूच बोलतो. हं, काही बोललास का सोनू? भैयासाहेब त्यांना न ऐकू आल्याने बोलतात. हो, लाजणार नाही तर काय करणार मी? इकडे तोच प्रसंग आठवत असलेली कावेरी स्वतःशीच त्याचवेळी बोलते. आबासाहेबांनी विषयच असा काढला होता की मला काय बोलावे कळालेच नाही. आणि ते वयही माझे तशी स्वप्न पाहणं होतं ना. अवघं एकोणीस पूर्ण झालं होतं माझं. आणि मला वाटतंय सर्वच मुली त्या काळात आपल्या भविष्याची स्वप्न पाहत असतात. ती इकडे बोलते. बरं चला, जातो आता आम्ही झोपायला, नाहीतर आमचं राणी सरकारही चिडायचं आमच्यावर. मग या बायकांचे राग घालवणं किती मुश्किल असतं हे माझ्यापेक्षा तुला जास्त माहीत. भूतकाळाची आठवण करून देत भैयासाहेब बोलतात. तसं हो म्हणून नितीश मान हलवतो. तसं करा तुम्ही तुमच्या राणी सरकारचा विचार, कसं म्हणवायचं ते. आम्ही जातो आमच्या राणी सरकारपाशी, असं म्हणतच डोळा मारतात भैयासाहेब आणि गुड नाईट म्हणून त्याच्या डोक्यावरून हात फिरवतात. पण जास्त जागरण नको असं मोलाचा सल्ला द्यायलाही विसरत नाही. शेवटी मोठे बंधुराज्य होते. हो नाही करत, गुड नाईट म्हणत नितीशही आपल्या रूमचा दरवाजा आतून लावून घेतो. आपल्या भूतकाळात आता दोघेही चंद्राकडे बघत रात्र काढणार असतात जे भूतकाळ. आता ती विचार करत आहे. काऊ, कुठे गेली होतीस दिवसभर? ताईडी तिची मोठी बहीण बोलते. कावेरी नुकतीच बाहेरून आली होती आणि उन्हाने खूप थकल्यामुळे तिने माठातलं पाणी गटागटा प्यायला सुरुवात केली होती. अगं बोल अगं बोल ना, बाबा तर दुपारीच आले आबासाहेबांकडून. तायडीची पाठ असल्याने ती काय करत आहे हे तिला माहीत नव्हतं. तिने फक्त पायाच्या चावलीनेच कोण आहे तिच्या मागे ते ओळखलं होतं. अगं पण तायडे मॅच हाय, कसं तुला कळले? ती मागून येऊन तायडीच्या गळ्यात हात गुंफून बोलते. त्यावेळी तायडी मेथी निवडत होती. तिने अशी प्रेमाने मागून मिठी मारल्याने तायडीने हातातलं काम थांबवलं. एका हात एका हातात मेथीच्या काड्या तर एका हातात पानं. त्यात न समजण्यासारखं काय आहे काऊ? तुला लहानपणापासून ओळखते मी, तायडी प्रेमाने बोलते. नाही, हे माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही. खरं खरं सांग, मॅच आहे मागं हे तू कसं काय ओळखलंस? ती परत विनंती करत बोलते. तुला खरंच ऐकायचं आहे ना? मग ऐक. तायडी परत भाजी निवडत बोलते. कारण आपल्या घरात राक्षसांच्या पावलांनी तू एकटीच चालत येते. तायडी गालात हसत बोलते. आ आ काऊ बोलून जाते. म्हणजे म्या राक्षस म्या राक्षस वाटते तुम्हासनी? तिच्या आता कुठे तायडी काय बोलते ते लक्षात येतं. मी तुला राक्षस कुठं म्हणाले? पण तायडी हसतच म्हणते, अगं मी म्हणाले की तुझं चालणं राक्षसासारखं आहे. वय, आणि तू माणूस. नाही नाही, तू बाई माणूस आहे ना. धपाटा घालत काऊ बोलते. थांब सांगतेच आत्ता हा राक्षस काय काय करू शकतो ते. असं बोलून ती तायडीला गुदगुल्या करायला लागते. ए गुदगुल्या नाही हं, ताई तिला थांबवत बोलते. काऊ किती तो गोंधळ, रावसाहेब आत येत कावेरीला रागवत बोलतात. आणि तायडे तू पण या येडीच्या मागे लागलीस काय? तायडीच्या हातात भाजीची पिशवी देत म्हणतात. हे काय बाबा? तायडी पिशवी उघडत म्हणते. अगं वहिनी साहेबांनी खास तुम्हा दोघींसाठी खाऊ दिलाय. दुपारी आलो ते घाईघाईतच परत जावं लागल्याने ही पिशवी इथे ठेवायचीच विसरून गेलो. ते बाहेरच्या खोलीत जात बोलतात. वहिनी साहेबांनी खाऊ दिलाय, बघू तायडे, म्हणत काऊ मॅडम तायडीच्या हातून पिशवी खेचूनच घेते आणि बाहेरच्या खोलीत जाऊन फरशीवर थपकाल मार घालून बसते व पिशवीतला एक एक खाऊ उघडून एक एक घास खायलाही लागते. अगं काऊ, इकडे मात्र तायडीने दिलेला आवाज हवेतच विरून जातो. अगं कशाला तिला आवाज देते, ते बघ त्या भुक्कडने तर खायलाही सुरुवात केली. रावसाहेब बाहेरच्या खोलीत बाहेरच्या खोलीतून एक कटाक्ष काऊकडे टाकत तायडीला बोलतात. कोणत्या वाळवंटातून आली की काय असे वाटेल बघणाऱ्यालाही. अगं ये कावेरी, आम्ही पण आहोत इथं म्हटलं, जरा बापालाही विचार खाणार का म्हणून. रावसाहेब तिच्याकडे रागाने बघत बोलतात. अहो असू द्या हो बाबा. तायडी तिच्या हात इथे बसून एका ताटात सर्व पदार्थ वाढत बोलते. आपल्या घरात ती एकच तर लहान आहे आणि हे वयच असतं की भूक लागतेच लागते. ती भरलेलं ताट आपल्या बाबांना देत बोलते. खा ग काऊ पोट भरून, माझ्यासाठी नाही हो ठेवलं तरी चालेल. तायडी काऊच्या डोक्यावरून हात फिरवत बोलते. तसं बाबांना वाकुला दाखवत काऊ परत समोरचा खाऊ खायला लागते. खूप शेफारून ठेवला आहेस ना तायडे तू. उद्या गेली ना की मला खूप अवघड जाणार आहे बघ हिला. बाबा तायडीला हसत म्हणतात. उद्या? उद्या कुठं जाणार आहे तायडी? काऊचा घास खाता खाता तोंडापाशीच राहतो. पण बाबांना काय सुचवायचे आहे हे तायडीला कळाल्याने तिच्या चेहऱ्यावर लज्जेचे भाव उमटले होते. तुला नाही कळायचं मी काय बोलत आहे ते, तुम्ही आपला तोबरा भरा. बाबा काऊच्या डोक्यावर वर्तमानपत्राची गुंडाळी मार गुंडाळी घातलेली मारत बोलतात.
आता तायडे, तू का अशी लाल झालीये? बाबा काय तुला दूर बीर माझ्यापासून पाठवणार नाही. आणि बाबा तसं केलंस ना तर म्या आधीच सांगते बघ, म्या पण तायडीच्या मागं मागं जाणार. ती धमकी देतच बाबांना बोलते. लई आली मोठी आपल्या बाबाला एकटं सोडून जाणारी. बाबांना मात्र तिचे शब्द ऐकून डोळेच पाणवतात. बाबा, तू तर आत्तापासूनच टिपायला लागलाय की. अरे तायडी आत्ताच नाही जाणार लगीन. काऊ पुढे बोलतच असते की आपला शब्द लगीन ऐकून तिला आबासाहेबांचं बोलणं आठवतं, तसं तिचे गाल लाल होतात. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही Subscribe केला नसेल चॅनल तर माझा Subscribe करायला विसरू नका. Thank you.